नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आता महाराष्ट्रात साव़जनिक वाहतूक व्यवस्था सक्षम, गतिमान आणि किफायतशीर झाली पाहिजे आणि तरच इथं ट्रॉफिकची समस्या ही मिटू शकणार आहे. तर आता प्रत्येकानं साव़जनिक वाहतूक व्यवस्थेतून प्रवास करणं ही काळाची गरज आहे. आणि जर साव़जनिक वाहतूक व्यवस्थेतून प्रवास केला तर खाजगी वाहनांनासुद्धा आळा बसेल आणि आपला जलद गतीनं किफायतशीर दरात प्रवास होईल. तर आता आपण मुंबईच्या BSTचं भाडं हे पर मुंडी पर किलोमीटर 1 रुपया, म्हणजे 0 ते 5 किलोमीटरपर्यंत तुम्ही साध्या बसनं जर प्रवास केला तर तुम्ही 5 रुपयात जाऊ शकता आणि 5 किलोमीटर ते 10 किलोमीटरपर्यंत तुम्हाला पुढचे 5 रुपये म्हणजे 10 रुपये तुम्ही 0 ते 10 किलोमीटरपर्यंत प्रवास करू शकता. पुन्हा 10 किलोमीटर ते 15 किलोमीटरपर्यंत तुम्ही 15 रुपये प्रवास करू शकता. एवढी ही किफायतशीर भाडे रचना आहे. आता ठाणे महानगरपालिकेनं AC बससाठी सुद्धा ज्यांचं वय 60 वर्ष पूर्ण झालेलं आहे त्यांनी ठाणा महानगरपालिकेच्या परिवहन सेवेतून प्रवास केल्यास त्यांना 60 वर्ष ज्यांचं वय पूर्ण आहे त्यांना 0 तिकीट आहे, म्हणजे तुम्ही फुकट. आता ठाणा महानगरपालिकेची परिवहन सेवा ही आपल्या बोरिवली स्टेशनवरून सुद्धा सारख्या बस असतात त्यांच्या AC बस त्या ठाणा स्टेशनला जातात. तर तुम्ही ज्यांचं वय 60 वर्ष आहे त्यांनी आधार कार्ड दाखवायचं आहे आणि 0 तिकीट काढून फुकट जायचं आहे बोरिवली स्टेशन ते ठाणा स्टेशन. आणि मग आता महिलांच्यासाठी ठाणा महानगरपालिकेच्या परिवहन सेवेतून AC बसमधनं अर्ध तिकीट आहे, हेही मात्र कुणी विसरू नका. आणि आपली मुंबईची बससुद्धा ठाण्याला जाते, 700 नंबर मागाठाणा डेपोवरनं, ती तुम्हाला 20 रुपयेच सोडत असते. लवकरच आता वसई विरार, कल्याण डोंबिवली, ठाणा म्हणजे नवी मुंबई इथल्या सर्व परिवहन सेवेचं भाडं हे मुंबईच्या धर्तीवरती हे होणार आहे. त्यानंतर हे तुम्हाला रुग्णवाहिका ज्या आहेत, ॲम्ब्युलन्स आपण त्यांना म्हणतो, त्यांच्यासाठी सुद्धा भाडे रचना ही झालेली आहे आणि त्याचीही योग्यरित्या अंमलबजावणी ही होईल. आता रिक्षा टॅक्सी चालकांच्यासाठी पहिल्या 1.5 किलोमीटरसाठी 23 रुपये भाडं आहे आणि पुढचं 100 मीटर 100 मीटरनं हे भाडं वाढत असतं आणि तुम्हाला इच्छित स्थळी रिक्षानं हे जाता येतं. त्याच्यामुळं रिक्षावाल्यांची जबाबदारी आहे की मीटरनंच व्यवसाय करणं आणि प्रवाशांनीसुद्धा मीटरमध्ये जेवढे पैसे दिसतात तेवढेच त्याला हे द्यायचे असतात. हे बी मात्र प्रत्येकानं जबाबदारीनं द्यायचे असतात आणि शासनानं हे ठरवून भाडं दिलेलं असतं. हेही मात्र प्रत्येकानं लक्षात घेऊन आपली वाहतूक व्यवस्था किफायतशीर दरात झाली पाहिजे. आता लवकरच ST महामंडळाच्या भाड्यातसुद्धा रचना होईल आणि तिथंसुद्धा तुम्हाला एक नवीन सूत्र येईल, पर मुंडी पर किलोमीटर 1 रुपया, 5 किलोमीटरचा टप्पा. आता त्यांच्यासुद्धा काही ज्या ई बस आहेत त्यांच्यासाठी सुद्धा मुंबईच्या धर्तीवरतीच भाडे रचना होणार आहे. जरी अजून झाली नसली तरी ST महामंडळाची सुद्धा होईल. पण आत्ता ही भाडे रचना चालू असल्यामुळं STतून तुम्हाला महिलांच्यासाठी अर्ध तिकीट आहेच. महाराष्ट्रात कुठेही जावा, STमधून अर्ध तिकीट हे प्रत्येकाला आहे महिलांच्यासाठी. आणि ज्यांचं वय 65 वर्ष पूर्ण झालेलं आहे त्यांना तुम्हाला अर्ध तिकीट आहे आणि ज्यांचं वय 75 वर्ष पूर्ण झालेलं आहे त्यांना 0 तिकीट आहे. त्याच्यामुळं प्रत्येकानं STतून सुद्धा प्रवास हे करणं आता काळाची गरज आहे. लवकरच ST महामंडळाच्या आता पास देण्याची योजना झालेली आहे. कारण फुकट म्हणलं की काय मंडळीने असं केलेलं होतं STच्या तिकिटात गडबड की आधार कार्ड स्कॅन केलेली होती आणि समजा 50-55 वर्षाचं जरी वय असेल तरी त्यांनी 70-75 वय करून बनावट फिरत होते. त्यांना मात्र आता तो आळा बसेल, हे बी मात्र ठीक आहे. आणि त्याच्यासाठी स्मार्ट कार्ड हे ST डेपोतून मिळतं आणि ते प्रत्येकानं स्मार्ट कार्ड बी काढून घ्या आणि ज्याच्याकडे स्मार्ट कार्ड असेल त्यालाच ती योजना लागू राहील. बाकी शाळेच्या मुलांचे पास वगैरे ज्या योजना आहेत, अपंगांच्यासाठी आहे, ज्या काही योजना आहेत डायलिसिसवाल्यांच्यासाठी आहेत, ते त्यांना योजना त्या ह्या कुठल्या बंद होणार नाहीत. पण प्रत्येकाला ST महामंडळाचं स्मार्ट कार्ड, त्याला आपण म्हणू QR कोडवाला पास, हा प्रत्येकाला काढावा लागणार आहे. तर असं प्रत्येकाने आता ते पास काढून घ्या. तुम्ही म्हणशीला नाही तर मग ST एकच दिवस निर्णय घेईल की बाबा ज्यांच्याकडे पास असेल त्यांनाच आम्ही तिकीट देणार. प्रत्येकाची जबाबदारी बी आहे की स्पेअर पास काढून घेणं हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे. आणि सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम, गतिमान आणि किफायतशीर करण्यासाठी सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतनं प्रवास करणं हे सुद्धा गरजेचं आहे. तर मग आता प्रत्येकानं सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतून हा प्रवास केल्यास इथली आपली ट्रॅफिकची समस्यासुद्धा कमी होईल आणि सहज किफायतशीर दरात प्रत्येकाला प्रवास हा घडेल. तर प्रत्येकानं सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा प्रवास करा, लाभ घ्या आणि शासनाच्या योजनेचाही प्रत्येकानं हा लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.